जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार, आत्मा मालिक. कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण गणपतीला दुर्वा ठेवतो तर दुर्वा ठेवण्या अगोदर त्या एकवीस दुर्वा आपण आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन गणपतीच्या एकवीस नामांचा नामघोष केला पाहिजे. ओम गणाधिपाय नमः, ओम गणाधिपाय नमः, उमापुत्राय नमः, अभयप्रदाय नमः, एकदंताय नमः, विभवस्राय नमः, मूषकवाहनाय नमः, विनायकाय नमः, इष्टपुत्राय नमः, सर्वसिद्धिप्रदकाय नमः, लंबोदराय नमः, वक्रतुंडाय नमः, अघनाशाय नमः, विश्वविध्वंसकर्ते नमः, विश्ववंद्याय नमः, अमरेश्वराय नमः, गजवस्त्राय नमः, नागयज्ञोपवीतिने नमः, भालचंद्राय नमः, परशुधारिणे नमः, महाविघ्नदीपाय नमः, सर्वविद्याप्रदकाय नमः. अशा प्रकारे एकवीस दुर्वा हातात घेऊन या नामाचा नामघोष करायचा आणि त्यानंतर आपल्या जी मनात इच्छा असेल ती आपण बोलून गणपतीला एकवीस दुर्वा ठेवल्या पाहिजे. आणि दुर्वा का ठेवायच्या? कारण गणपतीला दुर्वा ह्या जास्त प्रिय असतात, तर त्या दुर्वा ठेवताना आपण या एकवीस नामांचा नामघोष करावा आणि जी मनात इच्छा असेल ती इच्छा बोलून गणपतीला दुर्वा अर्पण कराव्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आत्मा मालिक.